भारतीय संघाने ट्वेंटी ट्वेंटीचा वर्ल्डकप जिंकला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध थरारक मॅच झाली. ज्या वेळेस पंचवीस बॉलमध्ये अवघे तीस रन लागत होते, म्हणजे जवळजवळ दक्षिण आफ्रिकेचा विजय निश्चित असतानाच मात्र हार्दिक पांड्याने एक विकेट घेतली आणि त्यानंतर मात्र सूर्यकुमारने अप्रतिम कॅच घेतला डेव्हिड मिलरचा आणि तिथेच मात्र मॅच फिरली. कारण अवघ्या एका ओव्हरीमध्ये सोळा रन लागत होते, परंतु तिथून मात्र मॅच भारताने जिंकली आणि ती मॅचचा थरार संपूर्ण जगभरातल्या चाहत्यांनी बघितला, क्रिकेट प्रेमींनी बघितला. सर्वांच्या काळजाचे ठोके चुकवणारा असा हा सामना झाला. भारत वर्सेस दक्षिण आफ्रिका. ज्या पद्धतीने मात्र खऱ्या अर्थाने इंग्लंड वर्सेस न्यूझीलंड संघ ट्वेंटी ट्वेंटीचा जो वर्ल्डकप झाला आणि त्यामध्ये सुपर ओव्हर खेळली गेली आणि ती देखील टाय झाली, दोनदा सुपर ओव्हर झाली आणि त्यामध्ये मात्र इंग्लंड विजय झाला. त्याच पद्धतीने मात्र हा ट्वेंटी ट्वेंटीचा थरार झाला आणि संपूर्ण जगभराने बघितला आणि भारताच्या जसप्रीत बुमराह असेल, हार्दिक पांड्या असेल आणि सूर्यकुमारचा अप्रतिम झेल, तर विराट कोहलीची शहात्तर रनाची पारी आणि सर्वांचं नेतृत्व करणारा रोहित शर्मा, ह्या सर्वच खेळाडूंचं मात्र खऱ्या अर्थाने कौतुक करण्यासाठी भारतीय संघ भारतात परतला. कारण त्या सर्व मॅच झाल्या होत्या युएई आणि वेस्ट इंडीज या भूभागावरती संपूर्ण मॅच झाल्या आणि आता भारतीय संघ काल मात्र मायदेशी परतला आणि अद्भुत असं या संघाचं मात्र सर्व स्तरांमधून मात्र कौतुक झालं आणि सर्वात पहिल्यांदा कौतुक केलं असेल ते भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी जवळजवळ एक तासभर मात्र संपूर्ण खेळाडूंसोबत चर्चा केली आणि आपला बहुमूल्य वेळ असा त्यांना दिला खेळाडूंना.
आणि खेळाडूंना बधाई दिली. आणि त्यानंतर मात्र संघ मुंबईमध्ये वानखेडे स्टेडियमवरती पोहोचला. तर नरिमन पॉइंट ते वानखेडे स्टेडियम इतकी अद्भुत गर्दी होती. आपल्या संघाचं कौतुक करण्यासाठी हरेक क्रिकेट चाहता मात्र वानखेडे स्टेडियममध्ये पोहोचला. परंतु वानखेडे स्टेडियम देखील मात्र कमी पडलं, कारण एवढा मोठा जनसमुदाय मात्र त्यांचं कौतुक करण्यासाठी आलता. आणि अखेर संपूर्ण टीमला एकशे पंचवीस कोटी मात्र खऱ्या अर्थाने दिले, भरभरून त्यांना दिलं. आणि भरभरून त्यांनी देखील मात्र आपल्या भारतासाठी, आपल्या तिरंग्यासाठी मात्र त्यांनी सर्वस्व पणाला लावून खेळले. आणि रोहित शर्माने सर्वच खेळाडूंना सांगितलं होतं पण जेवढी तुमच्यामध्ये जान असेल तेवढी मात्र आज मात्र शेवटची मॅच आणि आतापर्यंत तुमचं रेकॉर्ड ब्रेक झाला असेल का विश्वचषकामध्ये एकही मॅच न हरलेला भारतीय संघ असेल. जेव्हापासून भारतीय संघ युएमध्ये पोहोचला, अमेरिकेत पोहोचला, तेव्हापासून एकही मॅच न हरणारा संघ पहिला संघ असा असेल जगातला का तो एकही मॅच मात्र हरला नाही. असं एक वर्ल्ड रेकॉर्ड मात्र करून भारतीय संघ आला आणि वानखेडे स्टेडियममध्ये अद्भुत असं मात्र जनसमुदायासमोर खऱ्या अर्थाने त्यांच्या संपूर्ण जणांनी कौतुक केलं. सर्वजणांना मात्र भरभरून असं मात्र बी सी सी I असेल, I C C I असेल, सर्वांनी मात्र भरभरून दिलं आणि चाहत्यांनी मात्र वाहवा तर केलेच. असं होतं भारतीय संघाचं मात्र अद्भुत दर्शन.